ज्या व्यक्ती सकाळी ही कामे करतात त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहून धनलाभ होतो. सकाळी उठल्यावर घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या उघड्या करून ठेवाव्या. त्यामुळे घरात रात्रभर असणारी नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. रोज सकाळी घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा साध्या पाण्याने किंवा पाण्यात चिमूटभर हळद टाकून स्वच्छ करावा. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात स्थिर राहते आणि घरात धनधान्याची कमतरता होत नाही. सकाळी उठल्यावर संपूर्ण घर झाडून स्वच्छ करावे. तसेच घराच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ करावा. रोज सकाळी दारासमोर रांगोळी काढावी किंवा स्वस्तिकचे चिन्ह बनवावे. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जलर्पण करावे. दररोज सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे घरात प्रसन्न वातावरण अनुभवायास मिळते. रोज सकाळी आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करावे. सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावून नमस्कार करावा. रविवारी तुळशीला स्पर्श करू नये.